ड्रोनच्या माध्यमातून या ठिकाणी आज दिवसभर पहिल्या गट्यापासनं.
आले दोन गाड्या अर्ध्या ताल्या माग पुढे चाललंय. कसा अंधार होईल आणि कसं वाटून दिलं जाईल, परंतु कमिटीनं सांगितलेलं आहे फायनल हा होणारच. आता नाही झाला उद्या सकाळी, परंतु फायनल घेतलाच जाणार आहे. त्यामुळे बैलगाडी मालकांनी अंधार करू नका आणि उद्या हेळपाटा परत या ठिकाणी घेऊ नका. गाड्या आपण उभ्या करा.
जाऊ द्या खाली, जाऊ द्या ड्रोन.
अहो लगेच चालू होतोय वय, इंधन आहे ती पेटवायला लागतंय.
आता ड्रोन आला, अजून दहा वर्षानं काय येते कोणाच्या माणूसच वरनं खाली जाईल बहुतेक. येईल येईल सगळं येणार आहे. फायनलचा फेरा कोण होतो एक नंबरचा वन?
फायनलचा फेरा सुटला. एक नंबरचा मानकरी. हे गाडी झाली, सहा गाड्यात लढत आहे.
सात गाड्यात लढा.
जो जीता वही सिकंदर असणार आहे. आजच्या या मैदानातला एक नंबरचा मानकरी पब्लिकच्या भितर
Bakashur harnya की sarja, लढत झाली,
पर्याय मध्ये sarja.
लढत झाली, काटाकीर लढत झाली. डोळ्याचं पारणं फोडलं. अलीकडे होता फलटणकरांचा sarja आणि पलीकडे सुजगावकरांचा Bakashur आणि अलीकडे डोंबीकरांचा harnya.
गाणे लावा, गाणे लावा,
लढत झाली.
गाणे लावा, गाणे लावा, गाणे लावा.
एकला.